मला असं वाटतंय की एखाद्या राजकीय कार्यकर्त्याला तुम्ही छोटे गुन्हे टाकून त्याचं करिअर खराब करण्याचं काम विसीची करतात अतिशय सोपा विषय होता स्वतः सांगतोय मी त्या पोलीस स्टेशनला मी पोलिसांना बोलवलं आहे तरी त्यात असं आहे की कट केलाय दुसरी गोष्ट मी तिथे आठ सेकंदाच्या वर उभा राहिलो नाही ते सांगतात बर मी खडणी मागितली बरोबर आहे मी ज्या मुलीने ज्या मुलीला वाचवायला गेलो त्या मुलीची स्टेटमेंट देखील पोलिसांनी नोंदवून घेतली नाही त्या केसमध्ये फक्त एक नाव दिलं मुळात माझ्यावर ज्याला मारला त्याने ब्लॉक केला होता त्याने लॉक उघड उघडला तो आरोपी आहे ना, ना, ना आरोपी केला नाही त्याच्याबरोबर आतमध्ये आणखी तीन लोक होती ज्यांनी त्यांना दाबून ठेवलं होतं त्यांना आरोपी केलं नाही या सगळ्या गोष्टी पाहता डी सी पी गर्ज यांची भूमिकाही आहे मी अनेक पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो की मोठ नो... महाराष्ट्रातले जेवढे टॉपचे वकील आहेत त्यांच्याशी बोललो आणि त्या सगळ्यांना बोलल्याच्या नंतर त्यांचं एकच मत होतं अविनाश यात तुला लटकवण्यात आलेला आहे याच्या पुढे काय दुसरी गोष्ट एक व्हिडिओ एक क्लिप होती आमची बोलण्याची त्यातले शब्दच बदलले एफ आय आरमध्ये म्हणजे मी क्लिपमध्ये काय बोललो आहे आणि एफ आय आरमध्ये काय उतरवलं आहे आता एवढं खोटं करायची काय गरज आहे मी पैसे घेऊन जाईल असं ते शब्द आहे त्यात मी तुला घरून उचलून घेऊन जाईल असं शब्द टाकण्याचा लागतो सो so, ह्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या गोष्टी चुकीच्या होत्या आणि मला असं वाटतं की तुम्ही तुमच्याकडे असलेल्या अधिकारांचा गैरवापर केला नाही पाहिजे तुम्ही कंप्लेंट करून जाता आम्हाला पुढची दहा वर्ष बघावं लागतं ठीक आहे माग पुढची दोन मागची दोन दिवस माझी टी व्हीवर बदनामी झाली तुला जबाबदार कोण ते गर्लसारखे अधिकारी त्यांना असं वाटतंय आहे की आम्ही काहीही करू कोणी आम्हाला प्रश्न विचारणार नाही तर याच्यापुढे असं होणार नाही आज एक अविनाश जाधव उठलाय उद्या जर असे खोटे गुन्हे दाखल केले मला अनेक राजकीय नेत्यांचे फोन आले अनेक राजकारणात काम करणाऱ्या तरुण मुलांचे फोन आले की तू आमच्या मनात ही भीती मारून टाकली पोलिसांसमोर जायचं आम्ही आमच्या गुन्हे दाखल केले जातात आम्ही बेल घेतो आम्ही पळापळ करतो आम्ही बोलतच नाही अनेक वेळेला खोटं असलं तरी आम्ही ते सहन करतो मला असं वाटतं की माझ्या या ॲक्संटनंतर राजकारणातला कुठलाच तरुण पोलिसांनी दाखल केलेल्या खोट्या खोटा गुन्हा जो आहे त्याला विरोधच कर मला असं वाटतं की बघा ना मला अवेलेबल करणार हा या गुन्ह्यात दोन आरोपी आहेत एका बरोबर घडले एका बरोबर दोन एफ आय आर दाखल झाल्या एकावर किडनॅपिंगचा आहे तो घरी जाऊन झोपला ज्याच्यासाठी मी तिथे गेलो तो जाऊन घरी झोपला मला शोधायला पोलीस कंट्रोलीला म्हणजे ज्यांना खरंच उचलायला पाहिजे ज्यांच्यात भांडणं झाली ती तिथेच राहिले आणि मला उचलायला पोलीस कंट्रोलीला पोहोचलो सगळी बेलेबल कलमा असताना एवढा पोलिसांना वेळ आहे का की बेलेबल कलमामध्ये पण मला घ्यायला कंट्रोलपर्यंत येतात याचा अर्थ यात कोणाचा तरी प्रेशर आहे हे स्पष्ट होतं बेलेबल कलमात कोर्ट आम्हाला उभं करत नाही आहे कोर्ट सांगता तुम्ही खाली काही बेल देण्यासारखं नाही आहे घाबरण्यासारखं नाही आहे असं कोर्ट म्हणतं मग मला घ्यायला कंट्रोलित पोलिसांची टीम निघाली का कोणाच्या दबावाखाली कंट्रोलित पोलिसांची टीम आली त्या सर्व प्रश्नांची उत्तरं डी सी पी गर्ग यांनी दिली पाहिजे त्याशिवाय आम्हाला कळणार नाही की नक्की झालं काय होतं त्या दिवशी म्हणजे मी तुम्हाला सांगतो मी सकाळपासून पोलीस स्टेशनला होतो आणि ती घटना घडल्याच्यानंतर पाच वाजेपर्यंत मला कुठेही असं वाटलं नाही की काय घडतंय बरोबर आहे ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी माझ्यावर एफ आय आर झाला आहे मला माहितीच नाही दुसऱ्या दिवशी काही मोठ्या दुसऱ्या दिवशी रात्री आठ वाजता काही मोठ्या पेपरच्या पत्रकारांनी मला फोन केले आणि मला सांगितलं तुमच्यावर गुन्हा दाखल होतोय म्हटलं घटना काल दुपारी बाराला घडली आज रात्री आठ वाजता माझ्यावर गुन्हा का दाखल होतो आहे तो पूर्ण प्लॅनिंग केलं गेलं एक दीड दिवसाचा वेळ घेतला गेला आणि त्या दीड दिवसात मला कसं अटकावं हे त्यांनी प्रयत्न केला पण मी खोटा नव्हतो आणि त्याच्यामुळे मी माझा प्रामाणिकपणा समोर ठेवला मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना सांगितलं मी जे केलं आहे ते खरं केलेलं आहे यात खोटेपणा काही नाही मी याच्यात लढणार जर मला न्याय मिळाला नाही तर मी गर्गच्या कार्यालयासमोर जाऊन बसेन आणि मला न्याय मिळून दिला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत तुम्ही त्यांची काय भेट घेणार का आहात आम्ही गृहमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आमच्या पक्षाचे नेते संदीप देशपांडे यांनी हा तपास त्या पोलीस स्टेशनला योग्यरित्या होणार नाही हा दुसऱ्या पोलीस स्टेशनला ट्रान्सफर करावा जर आम्ही आम्ही यात खोटे असतो तर आम्हीच का मागणी केली असते आमचा तपास दुसरी कोणी करावा आम्हीच मागणी केली आहे के की आमचा तपास दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून व्हावा जेणेकरून कितीचा व्यवहार झाला कशाप्रकारे व्यवहार झाला गोल्ड व्यापाऱ्याच्या मुलाची नावं त्यात का नाही आली त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील तो गोल्ड व्यापाऱ्यांनी त्याने त्याच्या मुल त्या केसमध्ये असलेले बाकीचे आरोपी कुठे आहेत ज्याने लॉक खोलला ज्याने लॉक उघडला ते आरोपी कुठे आहेत जो वैभव आहे त्याच्या त्याला एफ आय आर वाचायला पण दिली नाही त्याला एफ आय आर न वाचायला तू त्याला साईन कर अशा लेव्हलला त्याला घाबरवून त्याच्या साईन घेतल्या गेल्या त्याच्या बायकोची स्टेटमेंट येणं खूप गरजेची होती ती स्टेटमेंट पोलिसांनी आजही आठ दिवसानंतर घेतलेली नाहीये आज ती त्या लोकांनी कोर्टातून रेकॉर्ड करून बाय पोस्ट कोर्टाला पाठवलेली आहे ती पोलीस स्टेशन एलडी पार पोलीस स्टेशनला पाठवलेली आहे तर ही सगळी घटना जर नीट पाहिलं आणि चार्जशीटमध्ये मांडले गेलेले मुद्दे जर नीट पाहिलात तर मला असं वाटतंय की ही चार्जशीट खोटी आहे मारा म बा मी त्या आम्ही तिथे गेलो होतो का तर हो आम्ही गेलो होतो आम्ही तिथे काही भांडणं केलीत का हो केलं कारण आतून एक मुलगी ओरडत होती आणि तिला वाचवणं हा माझं कर्तव्य मी मानतो आणि त्याच्यासाठी जर माझ्यावर गुन्हा दाखल होणार असेल तर तो खरा परंतु खंडिलीसारखा खोटा गुन्हा माझ्यावर जर दाखल केला तर मला वाटतं ते योग्य नाही तुम्ही राजकारणात कोणाला उठवण्याचा अधिकार तुम्हाला नाही जर तुम्ही आमच्या पाठी लागलात तर आम्ही पण तुमच्या पाठी चौकशी आणखी झाली पाहिजे तुमचा थेट आरोप कोणावर डीसीपीवर आहे कारण ती मुलगी ती जी मुलगी आहे तिला बारा वाजता बारा एकच्या दरम्यान पोलीस स्टेशनला नेलं रात्री साडेआठ वाजता एका सामाजिक महिला कार्यकर्त्यांनी पोलिसांना फोन करून विचारलं अहो तुम्ही त्या मुलीला रात्री सात नंतर मुलीला पोलीस स्टेशनला ठेवू शकत नाही साडेआठ वाजले तरी तर तुम्ही त्या मुलीला पोलीस स्टेशनला का बसवून ठेवलंय दुसरी गोष्ट तिला डिटेन केल्यासारखं महिला कॉन्स्टेबलच्या रूममध्ये बसून ठेवण्यात आलं आणि एवढ्या दरम्यान तिची कुठलीच स्टेटमेंट घेण्यात आली नाही डीसीपी त्या हिरे गोल्ड व्यापाऱ्याला घेऊन त्यांच्या केबिनमध्ये बसले पण त्या मुलीशी बाबा तुझ्याबरोबर काय घडलं हे विचारण्याचं डीसीपीनी कर्तव्य देखील बजावलं नाही खरं तर पहिलं सगळ्यात जर त्यांनी कोणाला बोलवायला पाहिजे होतं तर त्या मुलीला बोलवायला पाहिजे होतं आणि काय घटना घडली का तुला डांबून ठेवलं आम्ही पोलिसांना का बोलवलं होतं आम्ही आम्ही पोलिसांना बोलवलं ना तर पोलिसांना आम्ही का बोलवलं होतं का तर त्या मुली मुलीला डांबून ठेवलंय त्या मुलीची चौकशीच नाही प्रकरण लगेच बदललं गेलं कारण तो गोल्ड व्यापारी होता त्या गोल्ड व्यापारीच्याच बाजूने चौकशी सुरू झाली ही खरी चौकशी ज्या मुलीनी वन झिरो yeah. झीरो